खाली उतरत असताना आम्हाला या दगडावरच्या वेलाने खूप त्रास दिला. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराजे, शुभ सायंकाळ. सायंकाळी पाऊस थोडा उघडल्यामुळे आम्ही या पर्यटन स्थळाजवळ आलेलो आहे आणि हे पर्यटन स्थळ बघण्यासाठी अतिशय सुंदर आहे. या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला इतिहास समजतो आणि भूगोल देखील समजतो. हे दगडांचे स्तंभ कसे बनले याविषयी मी एक व्हिडिओ बनवलेला आहे आणि त्यामध्ये तुम्हाला दाखवलेले आहे हे दगडांचे स्तंभ कसे बनले. याची दोन कारणे आहेत. आपले पूर्वज सांगायचे या ठिकाणी एक लग्नाची वऱ्हाड जात होती, खाली एका देवीचे मंदिर आहे आणि मंदिराजवळ ते वऱ्हाड आल्यानंतर मुलगी, नवरी मुलगी देवीच्या पाया पडण्यासाठी तयार नव्हती. ती म्हणाली मला दगडावरती विश्वास नाही, त्यामुळे देवीने श्राप दिला आणि सर्व वऱ्हाडांचे या ठिकाणी स्तंभ बनून राहिले. आणि भौगोलिकदृष्ट्या बघायचे झाले तर खूप पूर्वी ज्वालामुखीचा उद्रेक झाल्यामुळे या दगडांच्या शिळा बनलेल्या आहेत. आता मी या दुसऱ्या भागामध्ये या देवीचे मंदिर दाखवणार आहे, ज्या देवीने वऱ्हाडाला श्राप दिला होता. आणि पलीकडे काही मूर्त्या पण आहेत. म्हणतात की त्या ठिकाणी लग्नाच्या वऱ्हाडांच्या मूर्त्या बनून राहिलेल्या आहेत. त्या मूर्त्या पण आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, हे ठिकाण तुम्हाला बघायचे असेल तर कोल्हापूर जिल्ह्यातील पन्हाळा तालुक्यामध्ये बांदवडे गाव आहे आणि बांदवडे गावापासून दोन किलोमीटर अंतरावर मसाई पठाराच्या खाली हे पर्यटन स्थळ आहे. या ठिकाणी खूप सारे पर्यटक येत नाहीत, कारण हे पर्यटन स्थळ सर्वांना माहीत नाही. त्यामुळे मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून हे पर्यटन स्थळ दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. मित्रांनो, मी तुम्हाला या व्हिडिओच्या पहिल्या भागामध्ये सांगितले होते हे असनी स्तंभ कसे बनले आणि या स्तंभांच्या पाठीमागे अजून काही आहे हे बघण्यासाठी आम्ही आता पुढे निघालेलो आहे. आणि आज बांदवडे गावातील नागरिक विकास लवटे दादा पण आमच्यासोबत आलेला आहेत, कारण आम्ही त्यांना कॉल करून बोलवलं की या स्तंभांच्या मागे अजून काही आहे आणि अजून काही इतिहास घडलेला आहे किंवा भौगोलिक अजून काही कारणे आहेत, ती बघण्यासाठी आम्ही आता निघालेलो आहे आणि आम्हाला ह्या झुडपामधून पुढे जाऊन बघायचं आहे. मित्रांनो, माझ्या मागे तुम्हाला दगडांच्या शिळा दिसत असतील. या शिळाविषयी मी पहिला व्हिडिओ बनवलेला आहे आणि अजून काही भाग बनवायचा बाकी होता, त्यामुळे आम्ही आज दुसरा भाग बनवण्यासाठी आलेलो आहे.
आणि दुसऱ्या भाग बनवण्यासाठी आम्हाला आज खूप ॲडव्हेंचर रस्त्याने पुढे जायचं आहे. बघू शकता तुम्ही, सर्वत्र ही दगडे आहेत आणि खाली ते दादा पुढे गेलेले आहेत आणि त्यांच्या मागून मी निघालेलो आहे. बघा मित्रांनो, सर्वत्र झुडपे आणि अडचण आहे आणि वरती हे दगडांचे स्तंभ आहेत. आणि आता आम्ही ह्या दादांच्या मागून ह्या स्तंभांच्या मागे जाऊन बघणार आहे तिथे अजून आम्हाला काय काय पाहायला मिळते. मित्रांनो तुम्ही बघू शकता, ह्या दगडामधून पुढे जात असताना खूप अडचण आहे. ह्या दगडांच्या चारी बाजूने वेल पसरलेले आहेत आणि हे दादा आता वाट शोधत आहेत की पुढे कसं जायचं. त्यांच्या मागून बाबू निघालेला आहे आणि बाबूच्या मागे मी आहे. खाली चिरा खूप आहेत आणि या चिरेमध्ये जर काय सामान पडलं तर ते काढता येणार नाही. बघा मित्रांनो किती अडचण आहे आणि आम्हाला असंच फिरून त्या स्तंभांच्या मागे जायचं आहे. मित्रांनो खाली उतरत असताना आम्हाला या दगडावरच्या वेलाने खूप त्रास दिला, तुम्हाला दिसत असेल. आणि ही शेवटी आम्ही अडचण पार करून खाली आलो. आता आम्ही पुढून त्या स्तंभांच्या पाठीमागे जाऊन तुम्हाला दाखवणार आहे की तिथे काय काय आहे. मित्रांनो ह्या स्तंभांच्या मागे जाण्यासाठी आम्हाला कुठेही रस्ता वगैरे किंवा वाट सापडली नाही. मग आम्ही ह्या दगडावरून चालत, ह्या वेलामधून चालत आता वरती चढत आहे. वरती जाऊन मी तुम्हाला दाखवणार आहे ज्या दगडांच्या शिळा मी पहिल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवल्या होत्या, त्या शिळांच्या मागे अजून काही दगडांच्या शिळा आहेत आणि ह्या शिळा एकमेकांना चिकटलेल्या आहेत. आणि तिथे जाऊन बघणार आहे की अजून काही पुरावे भेटतात का, लग्नाचे वराड गायब झालेले आहे त्याचे पुरावे भेटतात का, हे शोधण्यासाठी आज आम्ही आलेलो आहे आणि तुम्हाला देखील दाखवणार आहे. दगडाचे स्तंभ पहिल्या व्हिडिओमध्ये बघितले, आज आम्ही स्तंभाच्या खाली आलेलो आहे आणि या ठिकाणी तुम्हाला खूप मोठमोठे दगड दिसत असतील. ह्या दगडांच्या मागे या ठिकाणी पुढे काय आहे हे देखील मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि बघायचं आहे आपल्याला की या ठिकाणी लग्नाचे वराड गायब झाले असे पूर्वी सांगायचे, त्याची काही कारणे किंवा त्याचे काही अवशेष आपल्याला भेटतात का हे आता आपण पुढे जाऊन बघूया. मित्रांनो अशा निसर्गामध्ये आल्यानंतर लय भारी वाटतं मित्रांनो. आणि हे पर्यटन स्थळ सर्वांना माहीत नाही आणि या ठिकाणी जास्त पर्यटक येत नाहीत, कारण लोकांना या पर्यटन स्थळाविषयी अजून माहिती नाही. त्यामुळे आज आम्ही या पर्यटन स्थळाविषयी दुसरा व्हिडिओ बनवून तुम्हाला अजून माहिती देणार आहे. तर चला मित्रांनो पुढे जाऊन बघूया अजून काय आपल्याला अवशेष भेटतात का. बघा मित्रांनो, हे दगडांचे स्तंभ एकमेकाला चिकटलेले आहेत आणि असे वाटत आहे दगडावर दगड कोणीतरी ठेवलेले आहेत किंवा रचलेले आहेत. पण या दगडांचा आकार खूप भयानक मोठा आहे, त्यामुळे रचणे किंवा तयार करणे शक्य नाही. बघा मित्रांनो या ठिकाणी खूप सारे दगड पण आहेत आणि या दगडांचा आकार भयानक आहे. तुम्ही बघू शकता हे दगड किती मोठमोठे आहेत आणि या दगडामध्ये खूप साऱ्या चिरा पण आहेत. म्हणून मित्रांनो या ठिकाणी यायचे असेल तर पाऊस उघडलेला बघून यावं लागतं. मित्रांनो तुम्हाला सर्वत्र दगडच दगड दिसत असतील आणि हे दगड आकाराने खूप मोठे आहेत. आणि तुम्हाला म्हटलं या ठिकाणी एक गुहा आहे. आता आपण पुढे जाऊन बघूया ही गुहा किती खोल आहे आणि आतमध्ये काय काय आहे. बघा या ठिकाणी गुहा तयार झालेली आहे. म्हणजे दगडांच्या मध्ये जी फट असते त्या फटीमधून गुहा तयार झालेली आहे बघा मित्रांनो. आणि अजून ही गुहा अशीच पुढे जाते, पण अडचण असल्यामुळे तिथे जाणे शक्य नाही. पूर्वज सांगायचे या ठिकाणी बैलांच्या मूर्त्या, माणसांच्या मूर्त्या तयार झालेल्या आहेत, पण आम्ही या ठिकाणी खूप शोधलं, आम्हाला कुठेही मूर्त्या भेटल्या नाहीत किंवा काही प्राचीन अवशेष भेटले नाहीत. आता आम्ही दगडांच्या शिळेच्या खाली आहे, वरती खूप उंच दगडांच्या शिळा आहेत, एकाला एक चिकटलेले आहेत आणि खूप उंच आहेत. आता दगडांच्या शिळेच्या अजून जवळ आम्ही जाऊ शकत नाही, कारण या ठिकाणी झुडपावर वेलाने आपले साम्राज्य तयार केलेले आहे आणि वेलांच्या खाली, झुडपांच्या खाली खूप मोठमोठे दगड आहेत. त्या दगडावरून पाय ठेवत ठेवत आम्ही जर वरती गेलो तर दगडांच्या मध्ये खूप मोठमोठ्या फटी आहेत, त्या फटीमध्ये अख्खा माणूस खाली जाऊ शकतो आणि माणूस जर त्या फटीमध्ये गेला की पुन्हा बाहेर येऊ शकत नाही. त्यामुळे वरती जाण्याचा विषयच येत नाही, कोणीही वरती जाऊ शकणार नाही. आम्ही दुसऱ्यांदा या ठिकाणी आलो, खूप ठिकाणी आम्ही बघितलं या दगडांच्या फटीमधून, या दगडामध्ये आणि वरती पण बघितलं, पण आम्हाला कुठेही वराडांच्या निशाणी भेटल्या नाहीत किंवा बैलगाडीच्या मूर्त्या किंवा माणसांच्या मूर्त्या कुठेही भेटल्या नाहीत. त्यामुळे आम्हाला प्रत्यक्षात इथं आल्यामुळे समजलं की या ठिकाणी कुठेही लग्नाचा वराड गायब झालेला नाही.
आणि हे दगड, मी ज्या दगडावर उभा आहे आणि हे समोर आणखी दगड आहेत आणि या दगडांच्या शिळा आहेत, हे कशामुळे बनले? याचे कारण आहे, खूप पहिले ह्या सह्याद्रीच्या पठारामध्ये ज्वालामुखीचा उद्रेक झाला आणि लावा उंच असा गेला आणि जो लावा उंच गेला तो हवेमुळे थंड झाला आणि ते दगड असे शिळासारखे तयार झाले आणि जो लावा खाली गोलट झाला त्यामुळे हे खूप मोठमोठे दगड तयार झाले. त्यामुळे भौगोलिक कारण सत्य आहे आणि लग्नाचं वराड गायब झालेलं आहे हे कारण खोटे आहे. मित्रांनो तुम्ही बघू शकता हे दगड ज्वालामुखीच्या लाव्यामुळे तयार झालेले आहेत आणि हे दगड खूप हार्ड आहेत आणि एकमेकाला असे एकदम घट्ट पकडून बसलेले आहेत बघा. आणि या दगडांचा आकार खूप मोठमोठा आहे. इथे एक तुम्हाला दगड आहे तो दाखवतो. त्या दगडावरती तुम्ही जाऊन झोपू पण शकता, पण सावधगिरीनं जावं लागतं. एकदम वरती सप्पई आहे तो दगड आणि हा दगड बघा किती मोठा आहे. इथं पण तुम्ही आरामशीर बसू शकता आणि झोपू पण शकता. हा आहे तो दगड, मी तुम्हाला म्हटलं होतं. बघा मित्रांनो, एकदम सप्पई दगड आहे. आणि पुढे एक आणखी एक दगड आहे, तो खुर्चीसारखा बनलेला आहे. मित्रांनो अशा निसर्गामध्ये आल्यानंतर किती छान वाटतं बघा. सर्वत्र हे वेलच वेल आहेत आणि वेलांच्या वरती ह्या दगडांच्या शिळा आहेत. आणि मी ज्या दगडावर बसलेलो आहे तो दगड खूप मोठा आहे. ह्या दगडावर आपण झोपू पण शकतो. आम्हाला ह्या दगडांच्या शिळेच्या मागे येण्यासाठी खूप त्रास झाला. पायामध्ये चप्पल घातलं नव्हतं कारण चप्पल स्लिप होत होतं आणि दगडांच्या टोकी होत्या त्या पायामध्ये टोचल्या, त्यामुळे पाय रखरखायला लागले होते. आणि या दगडावरती बसलो, खालचा निसर्ग बघितला तेव्हा मन एकदम फ्रेश झालं. तुम्ही पण अशा निसर्गामध्ये येऊन थोडं बसा, तुमचा सर्व थकवा दूर होईल आणि तुम्हाला एकदम फ्रेश वाटेल. बघा मित्रांनो, ह्या सह्याद्री पठाराच्या खाली अनेक गावे आहेत आणि वरती ढगांनी छत्रीसारखा आकार केलेला आहे. मित्रांनो, तुम्ही पहिल्या व्हिडिओमध्ये कमेंट करत होता की तुम्ही मंदिर दाखवलं नाही, ज्या देवीने वराडाला श्राप दिला होता, हे आहे ते मंदिर. हे मंदिर खूप प्राचीन होते, पण या ठिकाणी गावकऱ्यांनी आता दुसऱ्यांदा बांधकाम करून हे मंदिर कॉन्क्रीटचे बनवलेले आहे. बघा मित्रांनो, ओम नमः शिवाय. या ठिकाणी सिंहाची मूर्ती पण आहे आणि ही आहे ती देवी. पूर्वज म्हणायचे आपले, या देवीने वराडाला श्राप दिलेला आहे. ही आहे ती देवी आणि देवीच्या मागे ते दगडांचे स्तंभ आहेत. आणि आता जोरदार पाऊस आलेला आहे. पाऊस थोडा उघडलेला होता, पण आता पुन्हा जोरदार पाऊस आलेला आहे आणि आमची गाडी या सह्याद्री पठाराच्या खाली आहे. आता आम्हाला पाऊस उघडायची वाट बघावी लागेल किंवा भिजत आता घरला जावं लागणार आहे, कारण पावसाने खूप मदत केली आम्हाला व्हिडिओ बनवण्यासाठी. पण आता पुन्हा जोरदार पाऊस आलेला आहे. आणि हे आहेत दादा, या दादाने पण आम्हाला खूप मदत केली. अडचणीतून बिना चपलाचे चालले. मित्रांनो, आज मी दुसऱ्यांदा या पर्यटन स्थळाला भेट दिली आणि तुम्हाला सांगितलं की या दगडांच्या शिळा कशा बनलेल्या आहेत आणि हा निसर्ग दाखवला, इथले मोठमोठे दगड दाखवले आणि इथे दगडांच्या खूप मोठ्या मोठ्या गुहा बनलेल्या आहेत, म्हणजे फटे आहेत ते गुहासारखे दिसतात, ते देखील दाखवलं. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच नवीन नवीन मराठी व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबून नोटिफिकेशन ऑन करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन मराठी व्हिडिओसोबत. धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे, हर हर महादेव.